गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
गेल्या काही दिवसात लग्नात हुंड्यावरून वाद झाल्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. लग्नानंतर वेगवेगळी कारणे सांगून विवाहितेला पैशाची मागणी करून सासरच्या मंडळींनी हुंड्यासाठी वेळोवेळी त्रास दिल्याने एका विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केली आहे. सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली असून या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. मनासारखा हुंडा मानपान न दिल्याच्या कारणावरून सुनेचा सासरच्या लोकांकडून छळ करण्यात येत होता. मोहोळ तालुक्यातील सासरच्या मंडळीने दिलेल्या त्रासाला कंटाळून एका विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केली. स्वाती जयंत थोरात असे मृत 33 वर्षीय महिलेचं नाव आहे. स्वाती हिचा मोहोळ तालुक्यातील तेलंगवाडी येथील जयंत थोरात यांच्यासोबत 2015 साली विवाह झाला होता. मात्र लग्नापासून सासरची मंडळी ही तिला वारंवार त्रास देत होती. काही दिवसापासून तिच्या चारित्र्यावर संशय देखील घेण्यात आला होता. तसेच माहेरहून 5 लाख रुपये घेऊन ये असा तगादा देखील लावण्यात आल्याचा आरोप मृत स्वातीच्या कुटुंबियांनी केलाय. याच त्रासाला कंटाळून स्वातीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी स्वातीचे पती जयंत थोरात तसेच सासरे चंद्रकांत थोरात व सासू सिंधुमती थोरात, नणंद अश्विनी पाटील या सर्वांच्या विरोधात मोहोळ पोलीस स्थानकात गुन्हा नोंद करण्यात आलाय. पोलीस अधिक तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.